नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
नाही, ड्रोनची नाही आवश्यकता, परंतु एकशे चौवेचाळीस त्यांनी अठरा तारखेपर्यंत लावलेली होती. आता माहिती नाही मला, परंतु आता आमचा नाविलाज, आम आम्ही जाणार आहेत. आम्ही अठरा तारखेपर्यंत त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू केला होता म्हणून आम्ही वीस तारीख धरली होती. तुम्ही पुढे पुढे लांबीत राहणार तर आमच्या न्यायापासून आम्ही हटणार नाहीत. वीस हो नाही ते ठीक आहे, त्यांचं असू शकतं हां, परंतु आम्ही त्यांच्या एकशे चौवेचाळीसचा आणि सरकारचा सन्मान केला होता की आपण अठराला न जाता वीसला जाऊ, परंतु आमचा नाविलाज आहे, आम्हाला जावं लागणार आहे वीसला.
सव्वीस जानेवारी त्यांनी कारण दाखवलेलं आहे.
मराठ्यांना सरसकट आरक्षण हे प्रश्नचिन्हच आहे, नरेंद्र पाटलांनी म्हटलं.
नाही मिळालं आहे, प्रश्नचिन्ह फिरण्याचा काय संबंध, मिळालं. चोपन्न लाख नोंदी सापडल्यात, परिवारांना मिळायला लागलं, दोन अडीच करोड मराठ्यांना आताच मिळाले, थोडं राहिले आता मिळालं.
छत्रपती संभाजीराजांनी काल स्वराज्य पक्षाची स्थापना करायचे जाहीर केलेलं आहे, एका वृत्तवाहिनीशी बोलताना बोलले.
नाही आता ते
तर त्यांनी तुम्हाला आमंत्रण दिलं तर तुम्ही सुद्धा निवडणुकीत उतरणार का?
नाही नाही राजकारण माझा विषय नाही आहे. राजकारण मी सामाजिक काम करतोय, समाजासाठी काम करतो, करत राहणार.
जालन्यात कुणबी सेनेने काल आरोप लावला होता राजेश टोपेंवरती, आमच्यावर अन्याय होतोय आणि राजेश टोपेंमुळे आमच्यावर जास्त अन्याय होतोय आणि या सर्व दंगलीसाठी राजेश टोपेंवर त्यांनी आरोप केले होते.
मग आता त्याचं उत्तर ते देतील ना, मी कसं देणार त्याचं उत्तर?
आणि अंतरवाली सराटीचे जे आंदोलन झालं ते प्री प्लॅन होतं असं त्यांचा आरोप आहे.
प्री प्लॅन होतं आणि त्याला
आंदोलन तुम्हाला सांगतो, कोणाचे विचार घेऊन जर आंदोलन केलं तर इतक्या पाच पाच महिने टिकत नसतं.
जरांगे साहेबांना याची माहिती होती असं.
कारण वेळोवेळी त्याला विचारायचं, त्याला सांगायचं, शब्द विचारायचे, इथं तुम्हाला भिडायचं, कोणाला विचारून बोलायचं म्हणलं इथं सोपं नाही. इथं चांगल्या चांगल्याच बत्ती गोल होती.
वीस तारखेला आमरण उपोषण आहे तुमचं मुंबईला आणि व्यवस्थेसंदर्भात सरकारसोबत काही चर्चा वगैरे काही?
नाही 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 आम आता ते करायचे नाही त्यांचं, पण आम्ही तयारीने चालू व्यवस्था करून सगळी. तेवढा एकच प्रॉब्लेम आहे आमचा फक्त, आता तेवढा त्यांनी केला तर बरं आहे.
काही निरोप आलाय का? काही निरोप आलाय का?
नाही नाही काय नाही निरोप
कुणबी सेनेचं असं म्हणणं आहे की आमचं आमचं आरक्षण आम्हाला द्या.
मूळ आरक्षण आमचे हकदार आम्ही आहोत, मराठ्यांना नंतर द्या, पहिले आम्हाला आरक्षण द्या. आम्ही जे डॉक्युमेंट दिले होते टोपे साहेबांना, त्यांनी त्याचा गैरवापर केला,
मराठा कुणबी एकच आहेत ना
त्यांचा असा आरोप आहे.
वायंदेशी वायंदेशी कोण?
वाईन दिशी अक्करकोची मराठा असे त्यांचं म्हणणं आहे.
सगळे. हे बघा, आमच्या नोंदी सापडल्यात, आमच्या पुरता आम्ही असं बोलतो की सरकारी सापडल्या, आडमटपणा नाही आहे, सरकारी नोंदी सापडल्या, त्यामुळे ओबीसी आरक्षणात मराठा जाणार आहे आणि गेला आता. चलो धन्यवाद भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.